Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
उपेक्षित दिव्यांग, वृद्ध,
नमस्कार. दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव डाकोरे पाटील कुंचिलीकर.
उल्लेख न करणाऱ्या जागे करण्यासाठी दिव्यांग जागतिक दिन 3
महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बांधवांनो, जागे व्हा.
जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे आक्रोश मोर्चात संताप व्यक्त करण्यासाठी सहभागी व्हा.
आपल्या हक्कासाठी दिव्यांग उपेक्षित समाजाच्या प्रश्नासाठी संसदेमध्ये आवाज उठवणारे दिव्यांगाचे दैवत म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहत होतो, पण त्यांचा या निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला.
चंपतराव डाकोरे पाटील. Swarajya_Vartaसाठी राम राठोड.
पण आज आपल्या उपेक्षित दिव्यांगाचे प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा एकच एकमेव नेता या महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये बच्चू भाऊ कडू शिवाय कोणी दिव्यांगाचे प्रश्न मांडत नव्हते. म्हणून आता आपल्याला जागा होणं काळाची गरज आहे. जागे होऊन संघटित होणे काळाची गरज आहे आणि बच्चू भाऊचे पुनर्वसन होणे सुद्धा काळाची गरज आहे. ज्या महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचे सरकार यावे म्हणून बच्चू भाऊ यांनी अपक्ष उमेदवार घेऊन त्यांना पाठिंबा दिला आणि या महाराष्ट्रामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवाराचं सरकार आलं. त्याच सरकारने विचार केला पाहिजे की या महाराष्ट्रामध्ये विधिमंडळाच्या प्रश्नावर अधिवेशनामध्ये सर्वात मोठा आवाजाने सत्तेमध्ये असून सुद्धा सत्तेत त्या गोरगरीब उपेक्षित समाजाचे प्रश्न मी सत्तेत असून कसे मांडेल ह्याचा विचार न करता त्यांनी सत्तेमध्ये शासनाला सुद्धा जागा करण्याचं काम ज्या बहादूर शूरवीर पराक्रमी बच्चू भाऊ यांनी केलं, त्याच बच्चू भाऊचं पुनर्वसन या महाराष्ट्रामध्ये या भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवाराच्या सरकारने करावं आणि या बच्चू भाऊ यांना दिव्यांग, वृद्ध, शेतकरी, उपेक्षिताचे प्रश्न मांडण्याचं पुन्हा संधी देण्यात यावी अशी मागणी मी दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने करतोय. या दिव्यांगाचे प्रश्न मांडण्यासाठी आजपर्यंत एकाही आमचा लोकप्रतिनिधी पुढं आलेला नाही. या लोकप्रतिनिधीचं काम काय असते? आम्ही या लोकप्रतिनिधी निवडून कशासाठी देतो की उपेक्षित समाजाला जर न्याय हक्क मिळत नसेल तर त्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये त्यांचे प्रश्न मांडून या शासनाला ते प्रश्न न्याय हक्क मिळवून देण्याचं काम करण्यासाठी लोकप्रतिनिधीला आम्ही निवडून देतो. पण हे दिव्यांग उपेक्षित समाजाचे प्रश्न त्यांनी जाहीरनामामध्ये सुद्धा उल्लेख केला नाही. जाहीर सभेमध्ये सुद्धा दिव्यांगाचा शब्द कुठं उच्चार केलेला नाही. म्हणून आज आमच्या उपेक्षित समाजाला जर न्याय मिळत नाही, म्हणून या न्याय देणाऱ्या बच्चूभाऊ कडू यांचं महाराष्ट्रामध्ये पुनर्वसन करावं. आणि या देशामध्ये कोणत्याही राज्यामध्ये दिव्यांग मंत्रालय नसताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये सरकारामध्ये शासनाला दिव्यांग मंत्रालय महाराष्ट्रामध्ये स्थापन करणारे बच्चूभाऊ यांना जर पुनर्वसन केलं तर आमच्या उपेक्षित समाजाला न्याय मिळेल. यासाठी महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बांधवांनी जागृती व्हा आणि जागृत होऊन आपल्या हक्कासाठी सर्वांनी संघटित व्हा. आपली संघटित शक्ती नसल्यामुळे आपलं मतामध्ये कुठेही गणितात उल्लेख झालेला नाही, आपली आकडेवारी त्यांना कळालेली नाही. या देशामध्ये 12 करोड 21 प्रकारचे दिव्यांग असून आणि वृद्ध निराधार यांची संख्या प्रत्येक घरामध्ये असताना सुद्धा त्या आज उपेक्षित दिव्यांग वृद्ध निराधाराचा कोणी जर विचार करीत नसेल तर या महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बांधवांनी आपल्या अंगातलं रक्त सळसळ झालं पाहिजे आणि या शासन प्रशासनाला जागा करण्यासाठी महाराष्ट्रातली तमाम दिव्यांग संघटना एकत्र आली पाहिजे, असे आव्हान, अशी विनंती मी महाराष्ट्रातील तमाम दिव्यांग बांधवांना करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.